गणराज कंस्ट्रक्शन के प्रोपराइटर व उद्योगपति प्रकाश पाटील व कशेली ग्राम पंचायत के माजी उपसरपंच श्रीमती सौ एडवोकेट निर्मला प्रकाश पाटील तथा पाटील परिवारों ने अपने निवास स्थान भिवंडी तालुका के कशेली गांव में डेढ़ दिवसीय माघी गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को माघी गणेश उत्सव की शुभकामनाएं दी व गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
पण कोणत्याही कामाचं सुरुवात करताना आपण गणेशाची सुरुवात करतो, तसा हा माघी गणेशोत्सव आहे. आणि ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे का ह्या दिवशी गणपती बाप्पाचा जन्मोत्सव झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझी मिसेस सो ॲडव्होकेट निर्मला पाटील या गावच्या उपसरपंच, हे जेव्हा आम्ही वास्तू नवीन झाली त्यावेळेला आम्ही एक सत्यनारायणची महापूजा केली. त्या लागोपाठ आम्ही पाच सत्यनारायण महापूजा केल्या. तिच्या मनामध्ये असं वाटलं का आपण काहीतरी दरवर्षी सात्विक पद्धतीने काहीतरी एक शंभर ते सव्वाशे लोकांना आपण एक आनंद आनंद करायला पाहिजे, एक कोणता तरी उत्सव करू. तसं मग ठरलं का गणपती बाप्पा करूया आणि ते पण माघी महिन्यातले. हा उद्देश हा आमचा गणपती बाप्पा हा काही नवसाचा नाही, पण आमची एक मनोमना मनोकामना भावना आहे गणपतीची आणि ते आम्ही या दिवशी आज मानतो, खूप आनंदोत्सव करतो आहे आणि आम्हाला त्याचा एक लाभ मिळतो, एक आनंद मिळतो. गणपती बाप्पा या सर्वांना सुदबुद्धी पाहतो. विशेष करून मी सांगेन का ह्या आता जो राजकीय राजकारण चालू आहे, चढ उतार, मी पक्षाचं कुठं नाव घेत नाही, पण ही जनता आणि शेतकरी ही सुखी आणि समृद्धी झाली पाहिजे. आज महागाईचा भत्ता एवढा भडकलेला आहे का आज सामान्य माणूस फार फार वेट वेटेस गेलेला आहे. मी या सरकारला सांगतो आहे तर तुम्ही राजकारण अलग ठेवा आणि सामान्य जनतेकडे लक्ष द्या. मी गणपती बाप्पा सांगतो त्यांना सद्बुद्धी प्राप्त हो आणि जनता जनार्दन आहेत, शेतकरी आहेत आणि जे अनेक बेरोजगार झालेले आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत का मध्ये ती तलाठीची भरती झाली, त्याच्यामध्ये काय चांगल्या चांगल्या एम बी ए झालेले, इंजिनियर झालेले का त्यांनी या तलाठीचा फॉर्म भरले. म्हणजे आपल्याकडे किती बेकारी आहे या राज्यात, या देशात, ही बेकारी कुठेतरी कमी झाली पाहिजे. मी विघ्नहर्ता आणि गणपती बाप्पाला सांगतो, काही ना सद्बुद्धी प्राप्त हो आणि या महाराष्ट्राला, या देशाला संकट दूर हो आणि गरीब विद्यार्थ्यांना चांगला सुयश लाभो, तसेच गरीब जनतेला एक चांगला न्याय मिळावं हीच मी प्रार्थना करतो देवाकडे. नमस्कार.
नमस्कार. आज माघी गणपती उत्सव आहे. आज गणपतीचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा हा गा माघी गणेशोत्सव साजरा करतो. आमच्या पाटील कुटुंबातर्फे गणपतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सगळ्यांना भरभराटीचं जावो, गणपतीच्या चरणी हीच माझी प्रार्थना. धन्यवाद.